ओढवलेल्या परिस्थितीचं कुणावर फोडाव खापर, ओढवलेल्या परिस्थितीचं कुणावर फोडाव खापर. आणि इथे उरलेल्या कीटकनाशकाचा घोट घेण्यासाठी होतो वापर. इथं शेती आणि शेतकऱ्यावर उतरती कळा आली, मरण झालं स्वस्त आणि दोरी महाग झाली. नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान, अन्नदाता सुखी भव. मित्रांनो, 2 दिवसाआधी मला व्हॉट्सअपवर पोस्ट आली मित्रांकडून आणि 2 पोस्टी आल्या. त्याच्यामधली पहिली पोस्ट अशी होती की एक शेतकरी मुलगा आणि त्याने ती बातमी, एक बातमी वाचली की जो वीज वितरण कंपनीच्या द्वारे शेतकऱ्याच्या रात्रीच्या वीज पुरवठ्यासंदर्भातली बातमी होती आणि किती वाजता आपल्याला लाईन भेटणार, किती किती भेटणार रात्रीची लाईन, या संदर्भातली ती बातमी पाहून त्याला थोडी चीड आली. चीड आली आणि त्यानं काय केलं माहिती आहे का, त्याने सरळ वीज वितरण केंद्राचं कार्यालय गाठलं आणि तिथं बसून असलेल्या अधिकाऱ्यावर त्याने आपली भडास करायला सुरू केली. आणि तो त्या अधिकाऱ्यांना बोलत असताना त्याने एकच म्हटलं की साहेब तुम्हाला काय, तुम्ही खुर्चीवर बसून असता, अहो तुमचं हे वेळापत्रक जे रात्रीचं लाईट देण्याचं वेळापत्रक आहे, या वेळापत्रकानुसार तुम्ही शेतात ड्युटी करा रात्रीची 10 ते 8 सकाळी. तुम्हाला का तुमचं काय जाते, आम्हाला शेतकऱ्याला काय तकलीफ आहे काय नाही, रात्री बेरात्रीची झोपाव कधी आणि पुन्हा जीविताला किती आमच्या भीती असते, असं तो म्हणू लागला, म्हणत राहिला. परंतु यावर तो अधिकारी चकार शब्द बोलला, त्यानं त्याचं म्हणणं ऐकून घेतलं आणि शेवटी बोलला की मित्रा ठीक आहे, माझ्याकडून जेवढे प्रयत्न होते तेवढे मी करतो जे माझ्या ड्युटीनुसार, तुझा मला नंबर दे, माझाही नंबर तू दे. एकमेकाचा नंबर देणं झाला. शेतकऱ्याचा मुलगा आपली भडास काढून घरी गेला आणि अधिकारी सुद्धा आपली ड्युटी झाल्यावर घरी गेला. घरी गेल्यावर अधिकाऱ्याने त्या शेतकऱ्याच्या मुलाला फोन लावला की मित्रा मी कार्यालयातून नाही तर घरून बोलत आहो, तुझं काही चुकलं नाही, तू जे काही मला बोलला त्या परिस्थितीत मीही कधीतरी होतो आणि मला ती परिस्थिती मान्य नव्हती. रात्रीची वीज शेतकऱ्याला, रात्रीचे कष्ट, ही परिस्थिती मला मान्य नव्हती आणि मी प्रयत्न केले. आज मी वीज वितरण कंपनीच्या कार्यालयात एक अधिकारी म्हणून काम करतो, परंतु मला इथे एक कुठलेही अधिकार नाही की मी काही जे नियमाच्या चाकोरीच्या बाहेर जाऊन करू शकतो.
नाहीतर मी जरी कमी जास्त केलं तर माझी नोकरी धोक्यात आणि शेतीत मला काही जगणं होणार. खूप कठीण परिस्थिती आहे मित्रा. तुझं दुःख मी समजू शकतो, याच्या पलीकडे मी काही करू शकत नाही. दुसरी जी बातमी होती आणि दुसरी जी बातमी होती ती बातमी शेतकरी आत्महत्येची होती. अहिल्यानगरमधल्या पाथर्डी या गावातल्या एका शेतकऱ्याच्या आत्महत्येची. आणि त्या बातमीचं हेडिंग होतं की मी मुलाला बूटही घेऊ शकलो नाही. कसं वाटेल सांगा. आणि ही बातमी वाचली तर त्यात असं होतं की माझ्याकडे 12 लाख काहीतरी, 12 लाख 3 हजार 30 हजार असं काहीतरी कर्ज होतं आणि त्या कर्जाची परतफेड करण्यासाठी मी बरेच प्रयत्न केले. मी काही व्यापार सुद्धा केला माझ्या परीनं, मी शेतीही केली, परंतु मला काहीही त्यात उरलं नाही किंवा मी त्या कर्जाची परतफेड करू शकलो नाही. माझ्या पत्नीने सुद्धा मला एवढं सहकार्य केलं त्या कर्जाच्या परतफेडीसाठी की खूप प्रयत्न आम्ही दोघांनी मिळून केले. शेवटी माझ्या पत्नीनं गळ्यातलं मंगळसूत्र सुद्धा मोडलं, विकलं, तरी कर्जाची परतफेड करू शकलो नाही आणि त्यामुळे मी आत्महत्या करत आहो. यावर काय बोलणार मित्र आपण सांग. कारण कसं आहे माहित आहे का, इथं फक्त आणि फक्त शेतकरी सोडला तर इथला नोकर वर्ग, इथला ठेकेदार वर्ग, इथला राजकारणी, इथला व्यापारी, इथला उद्योजक सर्व चंगा आहे. पण मित्रांनो, परिस्थितीनं फक्त इथं शेतकरी नंगा आहे. कपड्याने भरपूर असला तरी परिस्थितीने शेतकरी नंगा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय शब्द सुचते, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. झाल्यास व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश आप्पा झाडे आपली रजा घेतो. धन्यवाद.